अखिल विश्वाचं दैवत छत्रपती शिवराय, ज्याने तुम्हा आम्हाच्या रक्तामध्ये समाजसेवेचं बाळकोड बांधलं, ते हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आज आळे पिंपळवंडी या घरच्या मतदारसंघाच्या मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे, सन्माननीय तालुका प्रमुख बाबूभाऊ पाटे, सन्माननीय जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीताताई वाघ, जिल्हा युवा सेनेचे सन्माननीय प्रमुख सचिन भाऊ घोलप, सावरगाव कुसूर मतदारसंघाचे भावी जिल्हा परिषद सदस्य संतोषदादा चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, वास्तविक पाहता या मतदारसंघाचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित होतो. हा मेळावा या ठिकाणी आयोजित होत असताना आज दादा काही कामानिमित्त मुंबईला गेले. मग सचिन भाऊंनी सांगितलं की कामाची पद्धत सांगितली. मुंबईला गेले आणि एक चांगलं काम या ठिकाणी करून आले, ते त्यांच्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं की ज्याच्यासाठी अख्ख्या तालुक्यामध्ये दादांनी संघर्ष उभा केला तो प्रश्न बऱ्यापैकी सोडवण्यात आज दादांना यश आलेलं आहे आणि जसं तुम्हा आम्हाच्या जवळती आलेलं आहे. म्हणून प्रथमतः दादांचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. दादा, तुम्ही उशीर आलात, परंतु या तालुक्यात फार मोठा प्रश्न सोडून आलात याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून आपण घरच्या मतदारसंघात जर उशीर आला असला आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण तुमच्या या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करतो. या मतदारसंघाला शिवसेना कशी स्थापन झाली, शिवसेना कशी वाढली ही सांगण्याची गरज नाही. तर सातत्याने या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार विजय झालेला धनुष्यबाणा चिन्ह. मला प्रामुख्याने आठवण होते कैलासवासी नितीन पोकळे यांची, कैलासवासी बाळासाहेब शिंगेकरांची, कैलासवासी अनिल पाडेकरांची, कैलासवासी दत्तात्रय जबाजी कुराडे यांची, कैलासवासी सवळा शेठ गुंजाळांची, कैलासवासी विलास कुटेंची, कैलासवासी दीपक नेहरकरांची, कैलासवासी सुरेश शेठ गुंजाळांची, कैलासवासी दत्तात्रय शेळकेंची, कैलासवासी रामभाऊ कुराडेंची. अनेक शिवसैनिक या मतदारसंघामध्ये ही धुरा घेऊन उभे राहिले आणि त्यांच्या जीवावरती धनुष्यबाण या मतदारसंघात रुजला फुलला. आज मला खात्री आहे की दादा या मतदारसंघामध्ये सगळ्यांनी या ठिकाणी उमेदवारांनी सांगितलं, मयूर इच्छुक आहे, रवी इच्छुक आहे, बंटी इच्छुक आहे, नवे नवे आमचे सचिन भाऊ इच्छुक आहे आणि संतोष शेठ इच्छुक आहेत. आमच्या नानांनी तुषार नानांनी माघार घेतलेली आहे, नंतर गणेश मुदाळांनी माघार घेतलेली आहे. आता बाबूबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तुमच्यात तुमच्यात एक वाक्यात होते का ठरवा, नाहीतर मी आहेच.
एकमेकासाठी आहे, उमेदवार बदलायला आहे, मी काही इच्छुक नाही, तुम्ही लगेच धडधड करू नका. परंतु एक आहे की लिटमस टेस्ट झाली, सगळे चांगले बोलले, आपण या ठिकाणी सांगितले. वास्तविक जास्त काय बोलणार नाही. या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने दादांचा मतदारसंघ, दादांनी ज्या 97 पासून माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी जिल्हा परिषद प्रतिनिधित्व होते, त्यानंतर माऊली शेट्टी केलं, त्यानंतर नयनाताईंनी केलं, त्यानंतर या मतदारसंघामध्ये एक एक मताने कधी कधी पराभव झाले, परंतु हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. हा दादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये असणारे प्रचंड वेगाने होणारी कामं, दादांचं संघटन, आपल्या सर्वांच्या प्रती असणारा दादांचा विश्वास, या माध्यमातून हा मतदारसंघ एक सगळ्यात महत्वाच्या उंचीवरती नेणारा मतदारसंघ ठरणार आहे. आज कालपासून पाहतोय आपण, काल सकाळी सावरगाव येण्याचा मेळावा झाला, काल संध्याकाळी नारायणगावचा मेळावा झाला आणि आज या ठिकाणी आपला मेळावा होता, उद्या राजूरचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. हे मेळावे चार मेळावे त्या ठिकाणी होऊन पुढची दिशा या ठिकाणी ठरणार आहे. या ठिकाणी निमित्ताने दादांना आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की दादा, तुम्ही द्याल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण या मतदारसंघामध्ये. मला या मतदारसंघाला आव्हान करायचं, भाऊ भाऊने या ठिकाणी सांगितलं, मला एक स्वप्न पडतंय, या मतदारसंघाने जर ज्या पद्धतीने क्रांती केली, धनुष्यबाणाच्या दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिले, तर मला एक स्वप्न पडतंय की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की शरददादा सोनवणे मंत्री झाल्याशिवाय राहणार आणि मंत्री पदावरती नेण्याचं काम मतदारसंघ प्रामुख्याने करेल, अशा पद्धतीने ग्वाही या निमित्ताने देतो. आणि आधीचा उशीर झालाय, माता भगिनीची दिलगिरी व्यक्त करतो, आपल्या सरकारची दिलगिरी व्यक्त करून या ठिकाणी जयसिंग भाऊचा उल्लेख या ठिकाणी आहे. जयसिंग भाऊसारखा कार्यकर्ता वास्तविक पाहता अनेक प्रसंगामध्ये अजितदादा वाघ, संजय गाडवे, जयसिंग भाऊ, आम्ही चौघ जण या मतदारसंघामध्ये सगळी नावं जी घेतली मगाशी, या सर्वांच्या माध्यमातून सतीशभाई संघटना बांधण्याचं काम या निमित्ताने झालं. मी विनंती म्हणजे माझी एक अपेक्षा सुद्धा असते की अशा कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्याला न्याय देता आला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने त्या पद्धतीने विचार विनिमय या मतदारसंघामध्ये होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.